नमस्कार. जय श्रीराम, जय श्री हनुमान, श्रीमान नारायण. आता आपण मारुतीची अद्भुत अशी बारा नावे पाहूया. त्या संदर्भात श्लोक असा आहे, हनुमानंजन सुनुर्वायुपुत्रो महाबलः रामेष्ठः फाल्गुन सखः पिंगाक्षो मितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशनः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पः. त्याच्यानंतरचे दोन श्लोक आहेत, त्याच्यामध्ये जी फलश्रुती दिलेली आहे ती फलश्रुती अशी आहे की एवं द्वादश नामानि कपींद्रस्य महात्मनः स्वापकाले प्रबोधे च यात्राकाले च यः पठेत तस्य सर्वभयं नास्ति रणे च विजयी भवेत् राजद्वारे गह्वरे च भयं नास्ति कदाचन. आता ह्या श्लोकामधून जर आपण ही बारा नावं जर आपण वेगळी केली तर ती कशी होतील? श्री हनुमते नमः, श्री अंजनी सुताय नमः, श्री वायुपुत्राय नमः, श्री महाबलाय नमः, श्री रामेष्टाय नमः, श्री फाल्गुन सखाय नमः, श्री पिंगाक्षाय नमः, श्री उदरिक्रमणाय नमः, श्री अमितविक्रमाय नमः, श्री सीताशोक विनाशाय नमः, श्री लक्ष्मण प्राणदात्रे नमः, श्री दशग्रीवस्य दर्पघ्ने नमः. तर ही हनुमंताची मारुतीची बारा नावं आहेत. तर ही नावं आपण जर दररोज नित्य पठण केली, निरंतर पठण केली तर त्या व्यक्तीचे दाही दिशांकडून येणाऱ्या संकटापासून रक्षण होते. व प्रातःकाळी उठल्यानंतर लगेचच अकरा वेळा ही जर नावं पठण केली, बारा नावं, तर तो व्यक्ती दीर्घायुष्य होतो. नित्य नियमाच्या वेळी जर ही बारा नावे जर पठण केली तर तो त्याला इष्टप्राप्ती होते. व दुपारी जर पठण केली तर व्यक्ती धनवान होते. विशेषतः आपण ज्या प्रवास करतो त्यावेळी आपल्या आपण वाहनामध्ये असतो आणि अपघात होण्याची वेळ शक्यता असते, त्यावेळी जर प्रवासामध्ये जर बारा नावांचे पठण केले तर मृत्यूचे भय राहत नाही व यात्रा सफल होते, सर्वत्र विजय प्राप्त होतो. अशी ही या बारा नावांची फलश्रुती आहे आणि त्याचा परिणाम वेगवेगळा आहे. तर प्रत्येकानं ही अशी मारुतीची श्री मारुतीची बारा नावे सतत पठण करावीत आणि मारुतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. हरिओम तत्सत.